आपल्या प्रधानमंत्र्याच्या सख्या मित्रांनी आपल्या देशाचं नाक कापलेलं आहे, आपल्या सगळ्यांचा अपमान केलेला आहे आणि मला असं वाटतं की हा अपमान आपण कधीच सहन नाही करून घेतला पाहिजे. यांच्या विरोधामध्ये आपण बोललंच पाहिजे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज सकाळपासून आपण पाहत आहात की अदानी यांच्या विरोधामध्ये अमेरिकेच्या कोर्टाने अटक वॉरंट जाहीर केलेला आहे. म्हणजे अदानींना ते अटक करणार आहे असं आपल्याला दिसत आहे. आता इतका मोठा बिझनेसमॅन, इतका मोठा उद्योगपती, आपल्या पंतप्रधानांचा सख्खा मित्र, पंतप्रधान ज्यांच्यासाठी सगळं काही करतात, ज्यांच्यासाठी देशाची जमीन विकायला तयार आहे, असा मित्र अदानी यांच्या विरोधामध्ये अमेरिकेमध्ये अटक वॉरंट कसं काय निघू शकतो, का निघालेला आहे, तर हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Gautam Adani, Sagar adani, Vineet jaain, अग्रवाल असे 7-8 लोक आहेत, 7 लोक आहेत की ज्यांच्या विरोधामध्ये अटक वॉरंट निघालेला आहे. आणि काय तक्रार काय आहे, काय त्यांच्यावर गुन्हा आहे, काय केलंय त्यांनी, तर त्यांनी अमेरिकेमध्ये त्यांच्या कंपनीला कंत्राट मिळावी, कंपनीला कामं मिळावी म्हणून त्यांनी तिथल्या अधिकाऱ्यांना लाच दिलेली आहे, पैसे दिलेले आहेत. जवळपास 2200 कोटी इतका तो आकडा आहे. आणि अशी लाच दिलेली असल्यामुळे अदानीच्या विरोधामध्ये, या 7 जणांच्या विरोधामध्ये अटक वॉरंट अमेरिकेने काढलेला आहे. सकाळपासून याच सगळ्या बातम्या येत आहे. याचं कारण म्हणजे आपण म्हणत असतो की विदेशामध्ये भारताचं नाव खूप मोठं होत आहे, विदेशामध्ये भारताची तारीफ होत आहे. तर हे जे काही अंधभक्त म्हणत असतात त्यांनी एकदा डोळे उघडून बघायला पाहिजे. भारतातल्या सगळ्यात मोठ्या उद्योगपतीच्या विरोधामध्ये जर अटक वॉरंट निघत असेल, आपल्या पंतप्रधानांच्या सगळ्यात जवळच्या मित्राच्या विरोधामध्ये जर अटक वॉरंट निघत असेल, तर किती मोठा फ्रॉड आहे आपल्या पंतप्रधानांचा मित्र. आणि हे असं केल्यामुळे आपल्या देशाची किती मोठी नाचक्की झालेली आहे, किती मोठं नाक कापलेलं आहे आपल्या देशाचं, देशाची बदनामी झालेली आहे, देशाचा अपमान झालेला आहे हा खूप मोठा. जर हा माणूस तिथे जाऊन लाच देत असेल, हा भारताचा प्रतिनिधी, तो आपला प्रतिनिधी म्हणून तिथे जात असतो. आणि मला असं वाटतं की जेव्हा की भारतातल्या एखाद्या इतक्या मोठ्या उद्योगपतीच्या विरोधामध्ये जर हे निघत असेल, तर मला असं वाटतं तो प्रत्येक भारतीयाचा सुद्धा अपमान आहे. म्हणजे या अदानींनी प्रत्येक भारतीयाचा अपमान केलेला आहे. कारण उद्यापासून काय होणार आहे, तर फक्त अदानीच्याच विरोधामध्ये कारवाई सुरू होईल असं नाही, अमेरिका असेल किंवा त्यांच्या आजूबाजूचे सगळे देश असतील, हे एकंदर संबंध भारतीयांच्याच कडे ते संशयाच्या दृष्टीने पाहणार आहे. त्यांच्या डोक्यात हे राहील की नाही, यांच्या देशातली इतकी मोठी कंपनी इथे येऊन लाच देते, इथे येऊन भ्रष्टाचार करते, आमच्या अधिकाऱ्यांना पैसे चारते काम मिळावं म्हणून, तर हे लोक काय असतील. तर अशा प्रकारे अदानी नावाच्या किंवा आपल्या प्रधानमंत्र्याच्या सख्या मित्रांनी आपल्या देशाचं नाक कापलेलं आहे, आपल्या सगळ्यांचा अपमान केलेला आहे. आणि मला असं वाटतं की हा अपमान आपण कधीच सहन नाही करून घेतला पाहिजे. यांच्या विरोधामध्ये आपण बोललंच पाहिजे. आता ते अमेरिका त्यांना कसं अटक करेल तो मुद्दा वेगळा आहे, ते इंटरपोलकडे जातील, त्यांच्या त्यांनी जर का ती रेड कॉर्नर नोटीस जर काढली तर मग ते पुढच्या गोष्टी होऊ शकतील. पण असा वॉरंट काढणं, आज अमेरिकेतल्या सगळ्या मीडियामध्ये ही चर्चा होते आहे, त्यांच्या मीडियाचे फुटेज सुद्धा आहेत की ज्याच्यामध्ये या गोष्टीची चर्चा होते आहे की अदानींनी कसा आपल्यासोबत धोका दिलेला आहे. आता जर अमेरिकेतला मीडिया दिवसभर अदानींनी आपल्याला कसा धोका दिला हे जर सांगत असेल तर तुम्ही सांगा किती मोठा भारताचा अपमान आहे हा. आणि हे लोक सांगतात की म्हणे विदेशामध्ये आपल्या देशाचं नाव मोठं होतंय. देशाचं नाव असं मोठं करत असतात. आता पंतप्रधान याच्याविषयी काही बोलणार नाही, ते कधीच बोलत नाही अदानीविषयी, तर ते कधीच बोलत नाही. Rahul gandhi एकमेव असा माणूस आहे की जो 1760 वेळा त्या संसदेमध्ये अदानीचं नाव घेत असतो की ते घोटाळा करताय. बरं, ही पहिली वेळ नाहीये. 2 वर्षाआधी जो हिंडनबर्ग रिपोर्ट काढला होता त्या रिपोर्टच्या वेळेला सुद्धा बेइज्जती नाचकीच झाली होती. कितीतरी इन्व्हेस्टर्स भारतामधून पळून निघून गेले होते की नको, इथे धोका होतो म्हणून. त्यानंतर हिंडनबर्गचा दुसरा रिपोर्ट आला आता 4-6 महिन्यापूर्वी, त्याच्यामध्ये त्यांनी काहीतरी सांगितलं. तरीही भारतातलं कुठलंही कोर्ट काही करत नाहीये. भारतातल्या सुप्रीम कोर्टाने सुद्धा अदानी संबंधी काही केलं नाही. आता अमेरिकेला शेवटी हे करावं लागलं. अमेरिकेने काय आपल्या भारताशी धोका दिला म्हणून नाही केला, अमेरिकेसोबतच अमेरिकेत येऊन अमेरिकेच्या भूमीवर पाय ठेवून त्यांनी अशा प्रकारे घोळ केलेला आहे म्हणून अटक वॉरंट जारी केलेला आहे. आणि अमेरिकेमध्ये जेव्हा तुम्ही इन्व्हेस्ट करता तेव्हा कायदा असा आहे की जेव्हा तुम्ही तिथे इन्व्हेस्ट करत असाल किंवा एखादी प्रॉपर्टी उभारत असाल तर काय म्हणूयात, एक करार करावा लागतो. त्या करारामध्ये असं लिहिलेलं असतं की तुम्ही कुठल्याही प्रकारचे गैरमार्ग, कुठल्या प्रकारची लाच न देता हे सगळं करत आहात, स्वच्छ मार्गाने तुम्ही इथे बिझनेस करणार आहात, अशी हमी द्यायची असते, गॅरंटी द्यायची असते. अशी हमी या माणसाने दिली होती अदानी नावाच्या. आणि अशी हमी देऊन सुद्धा 2200 कोटी, आता तो आकडा मे बी पुढे वाढत जाईल आपल्याला माहिती नाही, पण इतकी मोठी जर तो लाच अधिकाऱ्यांना तिथल्या देत असेल तर तुम्ही मला सांगा, भारताची रिप्रेझेंटेटिव्ह असलेली कंपनी इतका मोठा करार मोडते, वचन मोडते, हे आता मला असं वाटतं की भोगावं लागणार आहे आणि त्याचं नुकसान हे भारताच्या एकंदर अर्थव्यवस्थेवर होणार आहे. तुम्ही इमॅजिन नाही करू शकणार. खूप गोष्टी ते थांबवतील आता की नाही भारतातले उद्योगपती असे असतात त्याच्यामुळे आपण त्यांच्याशी आता संबंध ठेवायचे नाही, अशा प्रकारचं एक वातावरण त्या ठिकाणी तयार होऊ शकतं. आणि मला असं वाटतं की जर इंटरपोलने किंवा ते अमेरिका अटक नाही करू शकली, कारण अदानी आता भारतामध्ये आहे, तर भारतातल्या या आपल्या न्यायव्यवस्थेने तरी त्यांच्या विरोधामध्ये आवाज उठवला पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे. ही मागणी आपण सगळ्या भारतीयांनी मिळून केली पाहिजे, कारण हा माणूस खूप मोठी बदनामी करतोय आपल्या देशाची. आता Narendra Modi यांनी सुद्धा काहीतरी नक्कीच बोललं पाहिजे आणि ही पण अपेक्षा आपण करूया. आपण म्हणलं पाहिजे की पंतप्रधानांनी काहीतरी बोला, दुसरं कोणी असतं तर ह्यांनी लगेच म्हटलं असतं. Rahul gandhi तिकडे जाऊन काहीतरी भाषण देतात, काहीतरी इंटरव्ह्यू देतात, त्याच्यात नसलेले मुद्दे हे खोडून काढतात की भारताची नाचक केली गेली. आता तर यांच्या विरोधामध्ये अटक वॉरंटच काढलेलं आहे. 7 लोक आहे फॅमिलीमधले यांच्या, एक माणूस नाही आहे, 7 लोकांच्या विरोधामध्ये अटक वॉरंट, माझ्याकडे ती कॉपी आहे. आता इतकं जर सगळं असेल तर मला असं वाटतं की भारताचा जो खराखुरा देशभक्त असेल ना तो कधीही शांत बसणार नाही. याच्या विरोधात तुमचे जे कोणते सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असतील त्या प्लॅटफॉर्मवर याच्यावर तुम्ही नक्कीच बोला.
फार काय नाही झालं तर पेपरच्या कात्रणाचे जे स्क्रीनशॉट्स असतात, पेपर तुम्ही जे वाचता, पाहता, ज्या काही हे फीड आलेलं असतं ते तरी आपल्या आपल्या सोशल मीडियावर चिपकवा, जेणेकरून इथून पुढच्या कुठल्याही बिझनेसमनला अशा प्रकारे भारताची नाचक्की विदेशामध्ये जाऊन करण्याची हिंमत होणार नाही. आज मला हेच सांगायचं होतं. या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.